परंतु मी अधिवेशनात होतो. माझा मुलगा 5च दिवसापूर्वी तो बाहेर शिकलेला आहे. तो लहानपणापासून बाहेर आहे, म्हणजे पहिलीपासून तो बाहेर शिकलेला.
बाहेर म्हणजे कुठे?
बाहेर म्हणजे कॉन्व्हेंटला होता, पुन्हा बाहेर पुणे मुंबईला, हां बाहेर म्हणजे परदेशला आहे, पुणे मुंबईला तो शिकलेला.
बरं, पुण्यामध्ये? पुण्या मुंबईला. हां हां.
आणि तो फेब्रुवारीला काय तर त्याची परीक्षा संपली आणि तो गावाकडे आलता. आणि त्यावेळेला हा प्रकार मोहोळ शहरामध्ये मोहोळच्या शिवसेना आणि राष्ट्रवादी या पोरांच्यामध्ये ते भांडण झालं आणि त्याच्यामध्ये ते दुर्दैवानं तो नको न घडणावा अशा प्रकारचं तो कृत्य घडलं, परंतु त्याला पॉलिटिकली वळण देण्याचं काम केलं. आणि त्याच्यासाठी त्या तत्कालीन विरोधी पक्ष नेते होते, नाव सांगत नाही आहे, तर त्यांच्या अशी इथून टेलिफोनवर फोनाफोनी चालायची की तो मग मुलाचं नाव घालायचं आहे, मग मुलगा 18 वर्षाचा आहे का. मग त्यांनी त्यावेळेला एक आमच्यातल्या उत्साही लोकांनी त्याच्या वाढदिवसा दिवशी ही छापलं होतं कॅलेंडर. ते कॅलेंडर बघितलं आणि मुलगा 19 नाही 20 वर्षाचा आहे, नाव घाला हरकत नाही म्हणल्यावर त्याचं नाव घातलं. हा प्रकार घडला 6 वाजता आणि फिर्याद झाली रात्री 11 वाजता. आता ही न्यायालयान लढाई होती, न्यायालय पण तसं ते नाव सुद्धा त्यांनी ठरवून घातलं गेलं, वरून प्रेशर आणून, त्या पोलीस स्टेशनवर प्रेशर आणून. परंतु मी त्यावेळेला बाईट देताना सांगितलं होतं कितीही कुणी गुन्हेगार ठरवलं तर न्यायव्यवस्था, माझा विश्वास आहे आणि न्यायदेवता हे न्याय देत असती, तद्वत ती मला न्याय देईल अशी मला खात्री आहे. असं मला वाटलं, न्यायालयानं मला न्याय दिला.
तेव्हा घटनास्थळी तुमचा मुलगा नव्हता.
हे शक्यच नाही, कशाला जातो तो? मुळात आलताच 5 दिवसापूर्वी, तो इथं घरी होता. घरून तो ऑफिसमध्ये जाऊन तिथं चौकशी करायला काय झालं काय झालं, लहान होता तो.
राजन पाटलांच्या मुलाच्या, आमदाराच्या मुलाच्या विरोधात, तेही सत्ताधारी पक्षाच्या आमदाराच्या विरोधात गुन्हा दाखल करणे एवढी सोपी गोष्ट असते का?
असं कसं असतंय? अहो, या देशामध्ये कुणीही कुणावर गुन्हा दाखल करू, उद्या मी पंतप्रधानावर गुन्हा दाखल करू शकतो. हा लोकशाहीमध्ये अधिकार आहे, हा कायदा आहे. त्यामुळे असं काय नाही Rajan Patil कोण की झाडकी पत्ती, कायद्यानं आपण पंतप्रधान मुख्यमंत्र्यांवर गुन्हा दाखल करू शकतो. त्यामुळे असं काय नाही आहे, असं अजिबात नाही, नाही कसंच नाही, कसं कसं असेल, असू शकत नाही.
असं काही नाही.
तुम्ही जा आता, जा जा जा, तुम्ही माझ्यावर गुन्हा दाखल करा, बघा घेतात का नाही ते लगेच. पोलिसांचं कामच आहे ते, कायदाच आहे ते.
मग असं का वाटतं मीडियामध्ये असं काय आहे की राजन पाटील आणि त्यांची दोन्ही मुलं थोडी आरोगंट वाटतात, जरा थोडीशी जरा उद्धट वाटतात, असं काय?
कसं आहे, एवढ्या लहान वयामध्ये ते मुलं लोकप्रिय झालेले आहेत आणि म्हणून करता आत्तापासूनच त्यांना खेचलं पाहिजे आहे. म्हणून आत्तापासून त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न, हे बदनाम करण्याचं षडयंत्र आहे. काय असे काय गुन्हे केले की बाबा आम्ही हद्दपार झालो आहे किंवा अनेक मोठे मोठे आमच्यावर गुन्हे आहेत, असं सांगावं ना. उगीच आपल्या मीडिया पुढे जायचं, ते लय गुंड आहेत, ते लय गुन्हेगार आहेत, ते अमुक आहेत, तमुक आहेत, असं होत असतं का? खरे गुन्हेगार खरे कोण आहे बघा. आता तुमच्या भाषेत सांगतो की जे तुमच्या मीडिया पुढे येत आहेत त्यांच्या भावांची पार्श्वभूमी काय आहे, त्यांच्या वडिलांची पार्श्वभूमी काय आहे, त्यांच्यावर स्वतः पुण्यामध्ये कसे कसे अॅट्रॉसिटी गुन्हे आहेत, ते ज्या अपार्टमेंटमध्ये राहतात तिथल्या वयोवृद्ध माणसांचे तुम्ही बाईट घ्या, मग ते सांगतील की हे कुठल्या संस्कृतीचे लोक आहेत, हे कसे इथं राहतात, हे तुम्हाला सगळे सांगतील. हे मला त्या भागातल्या मतदारसंघातील एका जबाबदार लोकप्रतिनिधीनं मोठ्या साहेबांच्या समोर हे सगळे कृत्य सांगितलेले आहेत.
ओके.
हां, तुम्ही माहिती घ्या.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.